सर्व भाविकांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, काही लोकांचे प्रश्न आहेत, महाराज तुम्ही टोना टोटक्यांवरती काहीतरी आम्हाला उपाय सांगा. मी सांगत नाही, पण तरी आज मी तुम्हाला सांगतो, कारण की मी पारायणाचीच उपासना देत असतो आणि बाकीच्या गोष्टी मी सांगत नाही. पण आज मी आवर्जून तुम्हाला मी या गोष्टी सांगणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, अनेक लोक काही दुष्ट मांत्रिकांमुळे पिडलेले आहेत आणि टोने टोटके करत राहतात. काही जवळच्या आसपास लोक जातात, तुमच्या न कळत पण तुमच्यावरती काही टोटके केले जातात, त्याच्यामुळे तो व्यक्ती आजारी पडतो, त्याला त्रास होतो, अनेक मानसिक पीडा पण होते त्याच्याने. या सत्य पण घटना आहेत, आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये पण लिहिलेले आहेत, याच्यात काही तीळ मात्र खोटं नाही आहे. जिथं वैष्णव पंथ आला तिथं शैव पंथ पण आला, म्हणजे शिव. त्याच्यामुळं शिवामध्ये सगळे तंत्र आहेत आणि वैष्णव पंथामध्ये नामाला महत्त्व दिलेलं आहे. पण हर हरी एकच वेलांटीची फरक आहे. हे सगळ्या तंत्रमंत्र त्यांच्यापासूनच त्यांची उत्पत्ती झालेली आहे. पण काही दुष्ट तांत्रिक असतात, ते काही लोकांवरती असे काही टोणे टोटके करत राहतात आणि त्यांच्या शक्तीचा दुरुपयोग करत राहतात. बघा, जर एखाद्याला त्रास होत असेल आणि त्याला जाणवत असेल, जर माझ्यावर कोणतरी जादूटोणा केला आहे, तोटका केलेला आहे, मग त्याचा उपाय काय? बघा, आपल्या ग्रंथांमध्ये पण सांगितलेलं आहे आणि तुम्हाला आदिशक्तीचं जे फळ आहे त्याला लिंबू असं म्हटलं गेलेलं आहे. त्याला काय जादू टोना टोना किंवा त्याच्यावर काही तंत्रविधी करतात म्हणून त्याला काही लोक वाईट दृष्टीने पण पाहतात, पण असं नाही आहे. ते आदिशक्तीचं फळ आहे म्हणून त्याचं त्याचा प्रयोग केला जातो आणि ते फळ म्हणजे लिंबू, आणि त्या लिंबू लिंबाचा नैवेद्य त्या आदिशक्तीला दाखवला जातो. ते मधून आडवं कापलं जातं, त्याच्यात साखर टाकून ते आदि आदिशक्तीला तिच्यासमोर ठेवलं जातं, म्हणजे तो नैवेद्य झाला. तर त्याचप्रमाणे ते लिंबू आपण अंधश्रद्धा न बाळगता एक आदिशक्तीचं फळ म्हणून त्याचा प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एखादा पीडित व्यक्ती असेल त्या पीडित व्यक्तीच्या डोक्यावरचे मोजून तीन केस घ्यायची, एक लिंबू घ्यायचा आणि त्याचे दोन तुकडे करायचे मधून, आणि त्याचे तीन केस घेतल्यावरती त्या लिंबामध्ये दोन तुकडे केल्यावरती ते असे वाकून केस त्या लिंबामध्ये टाकायचे आणि परत ते लिंबू असं जॉईंट करायचं आणि त्याच्या मधोमध एक खिळा ठोकायचा आणि तो खिळा ठोकल्यावरती कुठल्याही पडक्या जागेत जायचं, तीन रस्त्यात किंवा सात रस्त्यात कोणालाही त्याची पीडा होता कामा नये. आलं लक्षामध्ये? बघा, कारण की मी तुमच्यावरचं जाऊन तुमच्यावरचं काढायचं आणि दुसऱ्यावर जायचं असं हो होता कामा नये, म्हणून पडक्या जागेमध्ये ठेवून द्यायचं. अशा ठिकाणी कोण जात नसेल तर अशा ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी बांगड्यांसारखे तीन रिंगण कुंकुवाचे बनवायचे आणि त्याच्यावरती ते लिंबू ठेवायचं आणि ते लिंबू त्याच्यावरती ठेवल्यावरती त्याच्यावरती फणसाचं झाड असतं बघा, त्या त्याचे तीन पानं तोडायची आणि ती तीन पाडत पानं त्या फणसाची त्याच्यावर ठेव ठेवायची त्या लिंबावरती. आणि त्या लिंबावरती ती फणसाची पानं ठेवल्यावरती त्याच्यावरती जी जुनी चप्पल असेल, बरीच जुनी चप्पल म्हणजे तुम्ही ती वापरलेली असेल, एक एखाद्या वर्षभराची अशी दोन वर्षभराची चप्पल असेल तर जुनी चप्पल असेल, ती चप्पल त्याच्यावर पालथी ठेवायची. ती पालथी चप्पल ठेवायची आणि तिथनं निघून यायचं. येते लक्षामध्ये? आता मी काय सांगितलं तुम्हाला, जो व्यक्ती असेल त्याच्या डोक्यावर डोक्याचे मोजून तीन केस काढायचे. परत व्यवस्थित ऐका, ते तीन केस काढल्यावरती ते तीन केस काढल्यावरती एक लिंबू घ्यायचा, त्याला मधोमध कापायचं, त्याच्यात ते तीन केस ठेवायची, ते झाकायचं, त्याच्यावरती खिळा मधोमध ठोकायचा आणि ते लिंबू लक्षात ठेवा त्याच्यावरनं सात वेळा उतरायचं आणि मी काय सांगितलं, पडक्या जागेत जाऊन ते ठेवायचं. कुंकवाचे तीन रिंगण बांगडीसारखे मा मारायचे, त्याच्या मधोमध ते लिंबू ठेवायचं, त्याच्यावर तीन फणस फ फणसाचं झाड असतं, त्याची पानं असतात मोठी, ती ठेवायची, तीनच ठेवायची, त्याच्यावर पालथी चप्पल ठेवायची जुनी आणि ते ठेवल्यावरती मागे वळून पाहायचं नाही, परत घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग त्यात ज्याच्यावर जो पीडित व्यक्ती असेल त्याचं निवारण होतं. आता हे ह्या काय अघोरी प्रकार प्रकार नाही आहे, हे तंत्रामधलंच आहे, पण एवढं घाबरायचं कारण नाही आहे, कारण की कारण आदिशक्तीचं फळ असल्यामुळे त्याच्यात तामसी शक्ती जास्त असल्यामुळे, कारण ते फळ आदिशक्तीला आवडतं आणि त्या फळामध्ये त्या आदिशक्तीची ऊर्जा असते म्हणून त्या फळामध्ये ती ऊर्जा उतरली जाते आणि मग ती बाधा निघून जाते. म्हणून या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. आणि मग ते तुम्ही घरी घरी यायच्या आधीच पाणी बाहेर ठेवायचं, हातपाय धुवून स्वच्छ आतमध्ये यायचं, त्या पीडित व्यक्तीचं निवारण होतं. आलं लक्षामध्ये? मग तो टोना तोटका निघून जातो. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, घाबरायचं कारण नाही आहे. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता, महाराज तुम्ही सांगत नाही आहेत या गोष्टीवरनं. आणि मला मी का सांगत नव्हतो, कारण की बघा मी गोड्या पंथातला आहे, गोड्या मार्गातला आहे. माझ्या गुरूंनी हे तंत्रविद्या पण आम्हाला शिक शिकवून ठेवलेली आहे. आम्ही नाथ संप्रदायातील लोक आहेत, पण याचा वापर माझ्या गुरूंनी मला करायला नाही सांगितला, म्हणून मी करत नाही. कारण गुरु आज्ञा पाळायची खूप गरज आहे. आता हे गुरु आज्ञेनेच मी तुम्हाला सांगतोय. पण हे ज्या काही गोष्टी आहेत, जे पिडलेले लोक आहेत त्यांच्यासाठीच आहे हे. पण याचा गैरउपयोग होता कामा नये. कुठं तीन रस्त्यावर ठेवता कामा नये, सात रस्त्यावर ठेवता कामा नये, चार चौ रस्त्यावर ठेवता कामा नये, पडक्या जागेत जिथं अशा ठिकाणी कोणी जात नाही अशा ठिकाणी तरी ते निघून जाणार. तुम्ही चिंता करायची गरज नाही, कुठला मंत्रतंत्र बोलायची गरज नाही आहे. फक्त उतरवायचं, ते आपोआप ती पीडा निघून जाते. आलं लक्षामध्ये? म्हणून काय घाबरायचं कारण नाही आहे. कारण मी सांगितलं तुम्हाला, हे आदिशक्तीचं फळ मानलं गेलेलं आहे. तिला नैवेद्य पण दाखवला जातो, तिच्या गळ्यात लिंबाची माळ पण घातली जाते. हे शाक्त पंथामधलं हे टोनी टोटके असतात हे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. याला एक संप्रदाय म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामध्ये आदिशक्तीची उपासना होते, ती उपासना होते, लक्षात ठेवा. म्हणून आपल्या ह्या प्राचीन ग्रंथामध्ये अशा काय घटना आहेत त्या लिहिलेल्या पण आहेत. फक्त तुमच्यासमोर काही लोक मांडत नाहीत, मी तुमच्यासमोर मांडतोय. ते फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा आणि तसा प्रयोग करा तुम्ही. जर तुम्हाला त्रास असेल, जे लांब लोक राहत आहेत त्यांना जमतच नाही आहे दरबारात येण्यासाठी, तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करू नका, निर्भय राहा, निशंक राहा आणि हा तोडगा करा. याच्यावरनं तुम्हाला शंभर टक्के फरक जाणवेल. आलं लक्षामध्ये? आणि एक छोटंसं एक एका माऊलीचा एक प्रश्न होता, तर तो एक तुम्हाला एक थोडक्यात मी सांगतो. त्या माऊली माऊलीचा गर्भपात झाला होता, तिच्याकडनं चुकून ती क्रिया घडली. तिला मी गुरु गुरुचरित्राचं पारायण सांगितलं, तिने ते केलं, पण अशी एक चुकी घडली तर तिचा तिचे मिस्टर आणि तिचा दीर दारू पिऊन, गुरुचरित्र चालू असताना दारू पिऊनच घरात आले, मुद्दामून आले ते. तिने एवढं समजून सांगून पण त्या बिचारीचं त्यांनी ऐकलं नाही. कारण की बघा, ज्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण चालतं त्या ठिकाणी मद्यपान करू नये, मांसमच्छी खाऊ नये. पण बोलतात ना, विनाशकाली विपरीत बुद्धी, अशी लोकं दारू पिऊन येतात आणि विटंबना करतात. आणि तितक्यात तिच्या सासूनीला तिच्या सासूला पण सांगितले, जो अगरबत्तीचा अंगारा पडेल तो अगर अगरबत्तीचा अंगारा मी साठवून ठेवणार आहे. त्या बिचाऱ्या ताईने तो अगरबत्तीचा अंगारा साठवूनही ठेवला, पण तिच्या सासूने मुद्दामून तो उचलून फेकून पण दिला. तो पण कोणाचा? साक्षात दत्तात्रय भगवानांचा.
म्हणून त्या ताईनी काही घाबरायचं कारण नाही आहे. जिनी तिच्या जे काही तिच्या हातातनं पाप घडलं ब्रह्महत्येचं, त्याला बाळ हत्या असं म्हटलं गेलेलं आहे. तिने मी जे सांगितलं गुरुचरित्र पारायण कर म्हणून, तिने ते केलं आणि लक्षात त्या ताईने घाबरायचं कारण नाही, त्याचं निवारण पण झालं. कारण बघा, तुमचा भावभक्ती खूप महत्त्वाची आहे, तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही मनापासून केलं, तळमळीने केलं आणि तुम्ही परत त्याच्यावर मॅसेज पाठवला, ते शिष्यांनी ऐकलं, माझ्या वाचलं आणि ते मला सांगितलं तुमची अशीच भक्ती कायमस्वरूपी असू दे, श्रद्धेने करा, तळमळीने करा, ते पारायण तुमचं सक्सेस झाले, म्हणून घाबरायचं कारण नाही आहे. जे दारू पिऊन दे, काही करू दे, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या हातातनं जी चुकी घडली ती एक हजार एक टक्का स्वामी महाराजांनी माफ केली असेल. कारण की तुम्ही जे प्रेमाने महाराजांचं पारायण केलं, श्रद्धेने तळमळीने केले, जो भाव तुमचा तुम्ही दाखवला तो महत्त्वाचा आहे, म्हणून चिंता करू नका. आलं लक्षामध्ये? हा थोडक्यात मी मध्ये हा प्रश्न घेतला. अशा पण काही घटना असतात, म्हणून चिंता करायची गरज नाही आहे. प्रत्येकाने कुठलीही सेवा करताना तुमची तळमळ पाहिजे, तुमचा भाव पाहिजे, तुमची भक्ती पाहिजे, तुमची श्रद्धा दृढ पाहिजे आणि तुम्ही बिंदास कुठलाही वार बघू नका, कुठलाही सण बघू नका, अमावस्या पौर्णिमा बघू नका, बिंदास सेवेला बसू शकता. असं काही नाही त्याला मुहूर्तच पाहिजे, अमुकच पाहिजे, तमुकच पाहिजे, काहीही गरज लागत नाही. ती सेवा फळली जाते, म्हणून चिंता करायची गार कारण नाही आणि घाबरू पण नका. कारण की महाराज दयावंत आहे, दयाघन आहेत, ती आई आहे, जगदंबा आहे, ते मातृत्व आहे. म्हणून स्वामी महाराजांना आईचं स्वरूप पण मानलं गेलेलं आहे, म्हणून घाबरायचं कारण नाही. ती आई त्यांच्या लेकरांना माफ करत असते आणि त्यांच्या छातीशी लावून घेत असते आणि डोक्यावरून हात फिरवत असते. त्याला श्री स्वामी समर्थ महाराज असं म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करू नका, असो काय हरकत नाही. मी जो हा तो तोडगा सांगितला तुमच्या लक्षात आलाच असेल, तो तोडगा करा, आवर्जून करा. पॉवरफुल तोडगा आहे असं समजू नका महाराजांनी हा थोडक्यात सांगितला आहे मग काय करावा. हा एकच तोडगा सांगितला तेवढा करा, त्यावेळेस तुम्हाला शंभर टक्के गुण जाणवला जाईल. येते लक्षामध्ये? म्हणून चिंता करायची गरज नाही. दुसराही मी तुम्हाला सांगू शकतो एक तोडगा. बघा, असा एक तोडगा आहे. आता काही तर वाईट मांत्रिक असतातच, किती काय झालं हो, मांत्रिकांना नावं ठेवून काय उपयोग नाही. जे तांत्रिक असतात त्यांची काय चुकी नाही, त्यांच्याकडनं त्यांच्याकडे तुम्ही लोकं जाता, मग त्यांना काय पैसे घेतात आणि ते वाईट कर्म करतच राहतात. म्हणून लक्षात ठेवा, जे काही लोकं वाईट करणारे असतात आणि ते करतच राहतात, त्याच्यामुळं जे काही मी जे काय तोडगे तुम्हाला मी सांगतो ते तोडगे तुम्ही केले तर त्याच्यातनं तुमचं शंभर टक्के निवारण होणारच आहे. म्हणून बघा, काही गोष्टी अशा असतात, एखादा जर पीडित व्यक्ती असेल तर आंबे हळद घ्यायची, ती आंबे हळद ओली करायची, <clears throat> त्याच्या होटांना लावायची. होटांना लावून त्याला पश्चिमेच्या दिशेला पाय पसरून बसवा बसायला लावायचं. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यावरनं सात वेळा फिटकरी माहिती आहे ना तुम्हाला, ती फिटकरी सात वेळा उतरायची आहे आणि ती फिटकरी पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. येते लक्षात मी काय म्हटलं ते? त्याच पद्धतीने करायचं आहे. मग ती फिटकरी पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि त्याच्यावरनं त्याचं ते निवारण होतं मग त्या टोटक्याचं, मग ते टोटका निघून जातो. काय सांगितलं मी? ओली हळद घ्यायची, आलं लक्षामध्ये? ती ओली हळद त्याच्या होटांना लावायची, ओली हळद करून होटांना लावायची. होटांना लावल्यावर त्याला पश्चिमेकडे ते तोंड करायचं, पाय पसरवायला लावायचे पश्चिमेकडे तोंड काढून, आणि फिटकरी घ्यायची, मोठी अख्खी अशी एवढी फिटकरी घ्यायची, त्याच्यावरनं सात वेळा उतरायची. इडापिडा भूत चेटूक दारिद्र्य या त्याच्या मागची कुठला टोना असेल, जादू असेल तो निघून जाऊ असं म्हणायचं. सात वेळा उतरायचं, Shri Swami Samarth शिव गोरक्षनाथ म्हणायचं आणि ते पाण्यामध्ये सोडून द्यायचं. ती बाधा पण निघून जाते. आलं लक्षामध्ये? जे मी सांगितलं असेल तुमच्या लक्षात आलंच असेल. तर हे लक्षात ठेवा. हे दोन उपाय मी तुम्हाला सांगितले, पण हे करा तुम्ही जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर. एकदम थोडक्यात आणि साधा उपाय आहे, पण झालीम उपाय, केल्याशिवाय अनुभव येणार नाही. येते लक्षामध्ये? हे करा, शंभर टक्के तुम्हाला गुण जाणवेल. आणि जे काय मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. बघा, आतापुरतं एवढंच. परत सर्वांना एकदा Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश आदेश.